मंगळागौर हा सण श्रावण महिन्यात येतो आणि नवविवाहित महिलांसाठी महत्त्वाचा असतो या दिवशी महिला गौरी म्हणजेच पार्वती देवीची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी प्रार्थना करतात यासोबतच मंगळागौरीच्या निमित्ताने पारंपरिक खेळ खेळले जातात ज्यामुळे स्त्रिया एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात तर ऐकूया या मंगळागौरीची व्रतकथा एक आटपाट नगर होत तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लख म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालतं होईल ही, हो ही।, ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लख म्हणता सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जोळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागावला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोवांनी उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळीवस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खण देवीचे देऊळ देवी लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं आणि रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे जडिताचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे त्याने मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदारं आहे गुरढोरं आहे घनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तुला पुत्र देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं सांगितलं माझ्या मागल्या बाजूला जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाव होईल देवी अदृश्य झाली वाणी देवळामाग गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो मोठे तांबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीण झाली मुलगा झाला उभयताना मोठा आनंद झाला दिवसामाशी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे असा जवाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविले मामा भाचे काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकीचं भांडण लागलं एक भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय वाढ आहे काय वाढ आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळावंशामध्ये कोणी वाढ नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं तिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आईबापांना पंचाईत पडली दुसरे दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई, आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी आजबरोबर बरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची अंगठीची खून काही पटेना आईबापांना पंचाईत पडली तिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावे भावांनी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन येऊ लागले इकडे मामाभातचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे अदृश्य झाली भाचा जागा झाला तसा आपल्या मामास सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा तो म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासींनी यजमाननीच सांगितलं यांनी पालखी पाठविली आदरातिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं आणखी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखविलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाभातचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण